हॅलो नमस्कार मंडळी, lapandav 17Septemberच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कालपर्यंत आपण बघितलं होतं की सरकारांच्या अशा वागण्याने सखीला खूप जास्त त्रास होत असतो आणि म्हणून ती जरा मन हलकं करण्यासाठी सखी सदन त्यांच्या चाळीमध्ये येते आणि आज तिथे साई भंडारा असतो. सो सखी इथे साईबाबांसमोर तिचं मन मोकळं करत असते आणि त्याच वेळेला तिथे एक डेकोरेशनचा एक पार्ट लावलेला असतो ना वरच्या बाजूने, जरा लोखंडी आणि भारी असतो तो, त्याची दोरी तुटत असते आणि तो जो भाग आहे तो सखीच्या अंगावर कोसळणार असतो. त्याच वेळेला चाळीतली इतर लोकं जे असतात ना ती जोरात ओरडायला लागतात आणि धावा करतात की अरे त्या मुलीला वाचवा, अरे मुली बाहेर ये, अरे मुलगी आतमध्ये, हिला कोणीतरी वाचवा, ते पडेल तिच्या अंगावर. आणि त्यावेळेला कान्हा म्हणजे आपला हिरो मागचा पुढचा कसलाही विचार न करता सखीच्या मदतीसाठी तिकडे धावून जातो आणि अशा पद्धतीने कान्हा आणि सखीची पहिली भेट आपल्याला इकडे बघायला मिळते. कृष्ण कान्हाने जसं वाचवलं असतं ना अगदी तसंच कान्हाने इथे सखीला वाचवलं आहे आणि तो तिच्याकडे बघतच राहतो. सखीला पण काही सुचत नसतं, तिचे डोळे बंद असतात आणि एक केसाची लट तिच्या चेहऱ्यावर येते. त्यावेळेला कान्हा फुंकर मारून ती केसांची लट जी आहे ना ती बाजूला करतो. आता सखी कान्हाकडे बघते आणि दोघांची पहिल्यांदा नजरेला नजर मिळते. आणि मग आपल्याला बॅकग्राऊंडला lapandav जे टायटल ट्रॅक आहे ना ते आपल्याला ऐकायला मिळतं, ते पण खूप सुंदर आहे हां. जर तुम्हाला वेळ मिळाला तर lapandav या मालिकेचं शीर्षक गीत नक्की ऐका. आता बाकीची लोकं आरडाओरडा करायला लागतात की जरा लाईट्स आणि ते बंद करा आणि ह्या दोघांना त्यातून बाहेर काढा. आता हा सगळा गोंधळ चालू असतो आणि त्याच वेळेला सरकारांची तिथे एंट्री होते आणि आल्या आल्या त्यांना समोर ते दृश्य दिसतं की आतमध्ये सखी आहे, एक कुठला तरी रँडम मुलगा आहे आणि आजूबाजू सगळ्या लोकांची गर्दी आहे. आता त्या गर्दीतून घाबरलेली सखी ज्यावेळेला बाहेर येते त्यावेळेला चाळीतल्या इतर मावशी काकू ज्या असतात ना त्या बिचाऱ्या सखीची चांगल्या पद्धतीने विचारपूस करत असतात, तिच्या केसावरून डोक्यावरून हात फिरवत असतात, तिला विचारत असतात तुला काही लागलं नाही ना बाळा. आणि सखी पण सांगते अहो काय नाही काय नाही मी ठीक आहे. पण सरकार इकडे ह्या लोकांना सखीच्या अवतीभोवती बघून ना त्यांचा पारा का चढतो माहीत नाही. सो सरकार इथे जोरात ओरडतात आणि म्हणतात सोडा तिला, काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं, ह्या एवढ्या मोठ्या एम्पायरची एकुलती एक वारस आहे ती, या सरकारची मुलगी आहे ती, सोडा तिला. तुम्हा चाळीतल्या लोकांना काही कळतं की नाही? एकतर प्लॅनिंगशिवाय असे काही तुम्ही इव्हेंट करतात आणि मग असे प्रॉब्लेम्स तर होणारच ना. आता कान्हाला या गोष्टीचं काही आवडत नाही बरं का जे सरकार बोलतायत, पण सरकार सारखं आहे ना चाळीतल्या लोकांबद्दल काहीतरी अपशब्द वापरत असतात. सखीला असं वाटतं की सरकारांची मुलगी म्हटली आई आपल्याला, त्यामुळे सखीला असं वाटतं की आईने सगळ्यांसमोर आपल्याला मुलगी म्हणून स्वीकारलं तर आहे, म्हणून सखी आता जरा सरकारांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, पण त्या काही तिला मिठी वगैरे मारत नाही, इव्हन तिला विचारत पण नाही की तुला काही लागलं का, काही झालंय का. म्हणजे यांना आहे ना फक्त मीडिया आणि लोकांसमोर स्वतःची शान मारून घ्यायची असते, म्हणून हा सगळा फक्त दिखावा आहे. आता चाळीतली लोकं याव आणि त्याव करून त्यांना फक्त बोल लावायचे असतात आणि बाकी त्या स्वतःच्या मुलीबद्दल जराही विचारपूस या बाईला करायची नसते. आता ही गोष्ट काही कान्हाच्या पचनी पडत नाही. सरकार सखीला म्हणतात तुझा निष्काळजीपणा काही कमी होत नाही, तुला नीट वागता येत नाही. आता सखी जी असते ना ती म्हणते की आई मला काहीच नाही झालंय, पण तिच्या लक्षात येतं की आई म्हणायचं नाहीये. सो ती आता पुन्हा सगळ्यांसमोर सरकार म्हणून हाक मारते.
कान्हाला ही गोष्ट जरा विचित्र वाटते की ती तिच्या आईला सरकार म्हणून का बोलवत असेल. आता सरकार जे आहेत ना ते इथे चाळीतल्या लोकांना जरा ऐकवत असतात आणि म्हणतात की काही वस्तू जुन्या झाल्या ना की त्यांना टाकून द्यायच्या असतात, मग त्या वस्तू असो नाहीतर त्या वास्तू, असं त्यांना कुरवाळत बसायचं नसतं. म्हणजे या सरकार आहे ना खूप जास्त प्रॅक्टिकल किंवा माणुसकी हरवलेलं आपण त्यांना म्हणू शकतो अशा पद्धतीच्या आहेत. आता त्यांच्या आयुष्यात असं काय घडलंय ज्यामुळे त्या अशा इतक्या टोकाच्या वागतात हे आपल्याला येत्या काही भागांमध्ये समजणारच आहे. तो इतक्यात त्यांना पण जज नको करायला. सो इकडे येतात दाभाडे मावशी आणि त्या म्हणतात की काय झालं, काय चाललंय इथे. आता दाभाडे मावशींना बघून सरकार पुन्हा सुरू करतात आणि पुन्हा त्यांचा तो डायलॉग मारतात की वस्तू किंवा वास्तू जुनी झाली की त्यांना टाकून द्यायची असते, नाहीतर तिला सोडून द्यायचं असतं. म्हणजे यांचं असं म्हणणं असतं ना की यांना नाती माणसं या गोष्टी कुरवाळत बसायला आणि वस्तू खास करून त्यांच्यामध्ये इमोशनली अडकायला सरकारला अजिबात आवडत नाही. त्यांना फक्त पैसा, त्यांचा प्रॉफिट आणि त्यांची प्रतिष्ठा एवढ्याच सगळ्या गोष्टींची कायती पडलेली असते. आता त्या चाळीतल्या लोकांना एवढी बडबड करत असतात ना की ते काही कान्हाला पटत नाही. त्यामुळे तो म्हणतो, ओ मॅडम एक मिनिट, अहो जरा आवाज हळू तुमचा, अहो तुमच्या मुलीला वाचवलंय त्या बदल्यात कौतुक अपेक्षित होतं, पण तुम्ही जर इथे राग करताय. अहो ज्या चाळीतल्या लोकांबद्दल तुम्ही एवढा राग करताय त्याच चाळीतल्या लोकांनी तुमच्या मुलीला वाचवलंय. आता इथे सरकार म्हणतात, ओ तूच वाचवलंयस ना. आता कान्हाच्या बोलण्याचा सरकार वेगळा अर्थ काढतात आणि त्यांना असं वाटतं की कौतुक म्हणजे याला पैशांची लालसा आहे. सो त्या कान्हाला एक पैशांची गड्डी जी आहे ना ती घेऊन ऑफर करतात. कान्हा आता त्या पैशांकडे बघतो आणि सगळ्यांना असं वाटतं की कान्हा ते पैसे ॲक्सेप्ट करेल. त्यावेळेला सखी पण त्याच्याकडे बघत असते, पण बघा बरं का इथे कान्हाने सरळ सरळ नाही नाही म्हटलंय त्या पैशांना, पण समोर आलेल्या लक्ष्मीचा त्याने नमस्कार केलेला आहे आणि सांगितलं की हे नको आहे मला, मला पैसे नको आहेत, असं फुकट मिळालेलं आम्हाला नको असतं. काय ना, आम्ही चाळीतली माणसं जी आहेत ना ती आम्ही गरीब जरी असलो तरी पण आमच्याकडे भरपूर माणुसकी असते आणि आमच्या देखी तो माणूस गरीब असतो ज्याच्याकडे माणुसकी नसते, आणि चाळीतल्या लोकांकडे भरपूर माणुसकी असते आणि आम्ही कोणाच्याही मदतीला अगदी सहज धावून जातो. पण जर तुम्हाला आमची मदतच करायची असेल तर असं फुकटचे पैसे नका देऊ, त्यापेक्षा या हाताला काहीतरी काम द्या, आम्ही कष्ट करून पैसे कमवण्यावर जास्त खुश राहू. आणि इथे सखी पण खुश होते कारण तिच्या ममाला तोडीस तोड कोणीतरी भेटलेलं असतं. सरकारकडे अशी बडबड ऐकून घेण्यासाठी अजिबात वेळ नसतो आणि तिला इंटरेस्ट पण नसतो. त्यामुळे ती आता मनातल्या मनात विचार करत असते की समोर मीडिया आहे म्हणून हे अशा छपरी ॲटिट्यूड मला सहन करून घ्यावा लागतो आणि याचा एवढं सगळं बोलणं मला ऐकून घ्यावं लागतंय, कारण तिच्याकडे आता दुसरा काही पर्याय नसतो. सो आता पैसे तर कान्हाने घेतलेले नाही आहेत, पण सखीचे काका मागून म्हणतात की ठीक आहे, तू उद्या घरी येऊन जा, बघतो तुझ्यासाठी काही करता येतं का म्हणून. त्यामुळे कान्हा इथे खुश होतो आणि सखी पण खुश असते.
सो आता ते एकदा साईबाबांचा जोरात जय जयकार करतात, बोला साईनाथ महाराज की जय, आणि त्यानंतर आरती सुरू होते. आता आरती सुरुवातीला दाभाडे मावशी करत असतात, पण अचानक त्यांच्या मॉबमध्ये म्हणजे असे पत्रकार वगैरे घेऊन आहे ना सरकार पुन्हा एकदा तिथे एंट्री करतात आणि इतक्या विचित्र पद्धतीने टाळ्या वाजवत असते ना की लोकांच्या लक्षात येईल की सरकारचं काहीतरी बिनसलेलं आहे. आणि ही गोष्ट कान्हाच्याही लक्षात येते आणि दाभाडे मावशींच्याही लक्षात येते. आधी दाभाडे मावशींचं लक्ष नसतं की सरकार त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, पण मग नंतर जेव्हा त्यांचं लक्ष जातं त्या टाळ्यांच्या आवाजाने त्यानंतर दाभाडे मावशी आरतीचं ताट सरकारकडे देऊन टाकतात. सरकारकडे भक्तिभाव तर नाहीये, फक्त जिथे तिथे यांना त्यांचा मोठेपणा मिरवायचा असतो. आता ज्या वेळेला सरकार आरतीला सुरुवात करतात, मागून बिचारी सखीसुद्धा पळत पळत येते आणि तिला असं वाटतं की तिच्या आईसोबत तिने पण आजच्या दिवशी साईबाबांची आरती करावी, म्हणून ती हाताला हात लावायला जाते. पण सरकार तिला इतका घाणेरडा लुक देतात की सखी बिचारी घाबरूनच तिचा हात मागे घेते आणि ती फक्त आरती करत असते. आरती करत असताना सखीला तिच्या बालपणीच्या काही गोष्टी आठवतात, ज्या वेळेला तिची आई, वडील आणि छोटीशी सखी हे साईबाबांच्या आरतीला तिघं एकत्र हजर असायचे आणि त्यांच्या हाताने ती आरती होत असायची. त्यावेळेला तिची आई तेव्हापासून आत्तापर्यंत किती बदलली आहे याची तफावत तिला जाणवत असते आणि त्यामुळे सखी कुठेतरी नाराज आहे असं इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि कान्हाच्या पण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहे, त्यामुळे त्याला असं वाटतंय की सखीची पण आपण मदत केली पाहिजे. सखी त्यावेळेला साईबाबांना प्रार्थना करत असते मनातल्या मनात की तुम्हीच हे सगळं घडवून आणलंय ना, मग मला आजच्या दिवशी तुमची आरती करायची होती आईसोबत, मग तुम्हीच आता काहीतरी करा. आणि त्यावेळेला कान्हा काय करतो की आजूबाजूच्या लोकांना जरा धक्काबुक्की करतो आणि त्यामुळे सईचा धक्का तिच्या आईच्या सखीचा धक्का तिच्या आईच्या हाताला लागतो. आणि सुरुवातीला तर सरकार तिच्याकडे जरा दमदाटीने बघत असतात, हात काढ हात काढ म्हणून नजरेने खुणवत असतात, पण मग बाजूला मीडिया असतो, त्यामुळे सरकारला काही स्पष्ट बोलता येत नाही आणि जास्त काही चेहऱ्यावरून पण एक्सप्रेस करता येत नाही आणि त्यामुळे सखीला तिच्या आईसोबत आरती करण्याचा मान मिळतो. तर अशा पद्धतीने साईबाबांची आरती इथे पार पडते आणि त्यानंतर महाप्रसादाची वेळ सुरू होते. आता सखी कान्हाला thank you बोलण्यासाठी तिकडे जाते आणि मग म्हणते की thank you बोलायचं राहूनच गेलं. कान्हा म्हणतो कशासाठी? तेव्हा सखी सांगते की मगाशी माझा जीव वाचवला त्याबद्दल. तेव्हा कान्हा म्हणतो अहो त्याची खरंच काही गरज नाही आहे. बरं तुम्हाला thank you म्हणायचं असेल तर एका वेगळ्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात, कारण इथे जे काही होतं ते साईबाबांच्या मर्जीनेच होतं. तर आता सखी म्हणते म्हणजे? तर आता कान्हा ती वाढण्यासाठी जी डाळ वगैरे किंवा भाजी असलेली एक बादली असते ना, एक बकेट, ती आता तिकडून सखीच्या हातात देतो आणि मग म्हणतो की जेवणाआधी थोडंसं लोकांना वाढून बघा, म्हणजे त्याच्याने तुम्हाला पण पुण्य मिळेल. आता सखी ती बादली घ्यायला जाते, पण तिच्या वजनापेक्षा जरा ती जडच असते, त्यामुळे तिच्याकडून ती पेलवली जात नाही. तर कान्हा तिला मदत करतो आणि म्हणतो असू द्या, ही बादली मी पकडतो. आणि आता तो त्यातली पळी सखीच्या हातात देतो आणि मग म्हणतो ह्याने वाढा, याच्याने पण पुण्य मिळेल. तेव्हा सखी म्हणते हां मी वाढते, पण पुण्य मिळवण्यासाठी नाही तर साईबाबांची सेवा म्हणून. त्यावेळेला एक व्यक्ती विचारतो कान्हाला, अरे तुला माहिती आहे का त्या कोण आहेत? त्यावेळेला कान्हा सांगतो की त्या असतील रे कोणीतरी, पण त्या त्यांच्या घरी. इथे साईबाबांच्या दरबारात आपण सगळे सारखेच आहोत. आणि मग तो सखीला विचारतो काय बरोबर ना?
तेव्हा सखी म्हणते, हो अगदी बरोबर. त्या कान्हा बादली पकडतो आणि सखी तिच्या हाताने सगळ्यांना वाढण्यासाठी म्हणून तिकडे पंक्तीकडे जाते. तिकडे एक काकांनी खूप सारा शिरा घेतलेला असतो म्हणून कान्हा त्यांना जरा चिडवतो आणि मग म्हणतो, काका अरे बाप तुम्ही किती शिरा घेतलाय, सांगू का काकूंना तुम्ही एवढं गोड खाताय ते? ते काका म्हणतात, नको रे बाबा नको सांगू तुझ्या काकूला. अशा गमती जमतीत त्यांचा महाप्रसादाचा कार्यक्रम तिकडे चाललेला असतो आणि सखी सगळ्यांना वाढत वाढत पुढे जात असते आणि कान्हा तिला बघता बघता एकाच ठिकाणी थांबलेला असतो. आणि सखीच्या ही गोष्ट लक्षात येते की कान्हा तिच्याकडे एकटक बघतोय. सखी आता कान्हाला म्हणते, काय कुठे लक्ष आहे? कान्हा म्हणतो, काय नाही घ्या ना मी घेतो ते, वाढा चला तुम्ही. पण सखी म्हणते, नाही राहू द्या मी घेते. आता ती पहिल्यांदा बादली तर उचलते पण तिच्याकडून पेलवली जात नाही, पण कसं बसं ती ती बादली जी आहे ती टेबलवर ठेवते आणि नंतर वाढायला सुरुवात करते. कान्हा म्हणतो, अहो ऐका जड आहे ती बादली, मी करतो की तुमची मदत. त्यावेळेला सखी म्हणते, नको आहे मला तुमची मदत. आणि सखी आता थोडी थोडी बादली पुढे सरकवत सरकवत सगळ्यांना वाढत असते. पण कान्हाची काही सखीवरून नजर हटत नाही, त्यामुळे तो एकटक तिच्याकडे बघत असतो आणि मगाशी झालेला प्रसंग सारखा त्याच्या डोळ्यासमोर येत असतो. तो प्रसंग काही त्याच्या डोळ्यावरून जात नाही. आणि पुन्हा सखीच्या लक्षात येतं की कान्हा अजूनही तिच्याकडे पाहतोच आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की दाभाडे काकू जे आहेत ना त्या साईबाबांच्या प्रसादाजवळ काहीतरी करत असतात आणि तिकडेच सखीचे काका तिथे येतात आणि त्या दाभाडे मावशींना सांगतात की तुम्हाला सरकारने गाडीत बोलवलंय. त्यावेळेला दाभाडे मावशी म्हणतात, हो येते, आणि त्या पुन्हा काहीतरी काम करायला लागतात. पण तेवढ्यात ते काका म्हणतात, लगेच बोलवलंय, म्हणजे एकदम दमदाटीने बरं का. आता दाभाडे मावशींना शेवटी हातातलं काम सोडून तिकडे जावंच लागतं. त्या जाता जाता जरा दबक्या पावलांनी जात असतात, म्हणजे कोणाचं त्यांच्याकडे लक्ष नको जायला. आणि सरकारने पण गाडी भलतीचकडे लावलेली असते, तिथे ड्रायव्हरही नसतो आणि सरकार लायटरशी खेळत असतात त्या गाडीच्या आतमध्ये. आता दाभाडे मावशी सगळ्यांची नजर चुकवत गाडीपर्यंत पोहोचतात आणि नंतर गाडीच्या बाहेरूनच सरकारला विचारतात, सरकार तुम्ही बोलवलं? त्यावेळेला सरकार इशाऱ्याने सांगतात की पुढच्या सीटवर बसा. त्यावेळेला दाभाडे मावशी आता पुढच्या सीटवर येऊन बसतात. तेव्हा सरकार सांगतात की काय केव्हाचं बोलवलंय मी तुम्हाला? तर दाभाडे मावशी म्हणतात, अहो ते महाप्रसादाचं करत होती ना जरा, म्हणून थोडा यायला उशीर झाला. तर इथे सरकारचा ॲटिट्यूड बघा, त्या म्हणतात की मृत्यूने जरी तुम्हाला अडवलं ना तरी तिला सांगायचं की आधी सरकारला भेटून येते, त्यांनी बोलवलंय आणि मग आल्यावर मरते. म्हणजे बापरे किती कमालीचा ॲटिट्यूड आहे ना, या स्वतःला देवापेक्षाही श्रेष्ठ समजायला लागल्यात. तर आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की कान्हा दाभाडे मावशींना शोधत असतो. त्याच्याही लक्षात आलं आहे की जेव्हापासून सरकार आलेत ना तेव्हापासून दाभाडे मावशी जरा टेन्शनमध्ये दिसत आहेत. तर आता त्याचे मित्र त्याला सांगतात की अरे मगाशी त्या बाई होत्या ना, त्यांनी त्यांच्या गाडीकडे जाताना आम्ही दाभाडे मावशींना बघितलं, का काही काम होतं का त्यांच्याकडे? तेव्हा कान्हा म्हणतो, नाही काही काम नव्हतं, पण आता कान्हाच्या काहीतरी डोक्यात शिजतंय, त्यामुळे तो आता दाभाडे मावशींना शोधतोय.
तर इथे आता ह्या म्हणतात सरकार की काय तुम्ही माझं काम केलं नाही का अजून? आणि ते आता चेक देतात दाभाडे मावशींच्या हातात, सरकार देतात हां चेक. तर दाभाडे मावशी आता त्या चेककडे बघतात, त्यावेळेला सरकार म्हणतात की ही माझी फुल अँड फायनल अमाऊंट आहे, याच्यापेक्षा एकही पैसा जास्त मिळणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही आता चाळकऱ्यांना ही चाळ खाली करायला सांगायची, मला माझ्या मॉलसाठी या चाळीच्या जागेची गरज आहे. आता दाभाडे मावशी म्हणतात अहो ती फक्त चाळ नाही आहे, ती काय आमची फक्त घरं नाही आहेत, आम्ही इथे सणवार साजरे केले, एकमेकांचे सुखदुःख बघितले, लहान मुलांच्या शाळा आहेत इथे आसपास, सगळ्यांची नोकरी कामं आहेत इथे आजूबाजूला, तर लोकं अशी डायरेक्ट कशी काय जातील ना चाळ सोडून? आणि एवढ्याशा कमी पैशात खरं सांगायचं तर कोणी चाळ सोडायला तयार होणार नाही. त्यातही तुम्ही आम्हाला जी घरं देताय ती इतकी दूर आहेत, मुलांच्या शाळा इथे आहेत, त्यांचे कामधंदे इथे आहेत आणि हे सगळं सोडून ते एवढे लांब कसे काय जातील? बरं त्यासाठी तुम्ही जी किंमत मोजताय ती सुद्धा मार्केट रेटप्रमाणे नाही आहे. आता दाभाडे मावशींना प्रश्न पडतोय की ह्या ज्या वहिनी साहेब, म्हणजे त्या आधी वहिनी साहेब म्हणायच्या, तर त्याच आताच्या सरकार आहेत, तर सरांनी आणि तुम्ही गोरगरिबांना राहता यावं म्हणून ही चाळ बांधली आणि आज अचानक तुम्हाला असं काय झालंय, तुम्ही आता एवढ्या का बदललेल्या आहात? आता दाभाडे मावशी त्यांच्याकडून एक सजेशन देतात सरकारला की त्यापेक्षा तुम्ही असं का नाही करत, तुम्ही इथे एक मोठी इमारत का नाही बांधत, म्हणजे मागच्या बाजूला आम्ही राहू आणि पुढच्या बाजूला. आता सरकारला कोणीतरी सजेशन देत आहे हे सरकारला कसं पटेल बरं? त्यामुळे सरकार अगदी पुढे येऊन दाभाडे मावशींकडे अगदी ॲटिट्यूडने बघत असतात. दाभाडे मावशी आधी म्हणतात ना की माफ करा मॅडम, पण तेव्हा सरकार म्हणतात ते ठरवते माफ करायचं की नाही ते, आधी सांगा पुढे काय. तर दाभाडे मावशी इथे म्हणतात की माफ करा पण एवढ्या कमी पैशात चाळकरी ही चाळ सोडायला तयार होतील असं मला वाटत नाही, तर तुम्ही दुसरी काहीतरी जागा बघा ना. आता इथे सरकार सांगतात की ही जी जागा आहे ना ती मुंबईच्या एकदम प्राईम लोकेशनवर आहे, म्हणजे मोक्याच्या ठिकाणी आहे आणि अशी जागा मला मुंबईमध्ये इतर कुठेही शोधूनसुद्धा सापडणार नाही आहे आणि ही फक्त जागा नाही आहे तर आता माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न झालेला आहे, ही चाळ पाडून मला इथे मॉल बांधायचा आहे आणि त्यासाठी मला काहीही झालं तरी ह्या चाळीची जागा पाहिजे. पुढे दाभाडे मावशी म्हणतात की ह्या पैशांमध्ये लोक ही चाळ सोडायला तयार होतील असं मला तरी वाटत नाही. एक वेळ सरांकडे आणि तुमच्याकडे बघून मी ही जागा तुम्हाला देईल, पण मग बाकी लोकांचं काय, आणि जर कोणीच नाही ऐकलं तर मग मला कोर्टात जावं लागेल. असं ज्या वेळेला इथे दाभाडे मावशी म्हणतात त्यावेळेला सरकार त्यांच्यावर चिडतात आणि त्यांच्या गळ्याला कुठली तरी वायर किंवा तारेने असं त्यांच्या गळ्याभोवती आवळतात आणि मग म्हणतात काय पुढे काय बोलायचं आहे, माझ्याशी समोर जास्त शहाणपणा नाही करायचा, मी जे सांगते ना तेवढं ऐकायचं, ही जागा माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि मला काहीही झालं तरी ह्या चाळीची जागा खाली करून पाहिजे आहे. दाभाडे मावशींना सुद्धा सरकारच्या वागण्यातली तफावत जाणवते आणि त्या म्हणतात की मला विश्वासच बसत नाही की तुम्ही त्याच आमच्या वहिनी साहेब आहात, तुम्ही किती बदलल्या आहेत नाही का. इकडे कान्हा अजूनही दाभाडे मावशींना शोधतोच आहे आणि त्यांनी आपल्याला असं दाखवलं आहे की एका बाजूला इकडे या सरकारने त्या मावशींच्या गळ्याभोवती तो फास आवळला आहे आणि तिकडून कान्हा येतोय, पण कदाचित कान्हाने हे काही बघितलेलं नसणार आहे, पण त्याला ही गोष्ट जरा विचित्र वाटते की दूर कुठेतरी गाडी उभी आहे आणि तिथे दाभाडे मावशी आणि सरकार दोघीच फक्त काहीतरी बोलतायत. सरकार इथे दाभाडे मावशींना धमकावत असतात आणि ती चाळ काही करून खाली करायला सांगत असतात आणि त्याच वेळेला कान्हा पण त्या दिशेने येत असतो. पण आता कान्हाने दाभाडे मावशी आणि सरकारला या अवस्थेत बघितलंय की नाही हे आपल्याला पुढच्या भागात समजणार आहे. सो आजचा एपिसोड इथेच संपला आहे. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सरकारने सखीच्या बर्थडेसाठी केक आणलेला आहे आणि तिला हॅपी बर्थडे सखी असं म्हणत असते. आता सखीला तिच्या आईला मिठी मारायची असते म्हणून सखी जरा पुढे येते. त्यावेळेला सरकार त्या दोघींच्या मध्ये एक फाईल आणतात आणि सांगतात की ह्यावर सही कर आणि मग आपण तुझ्या बर्थडेचं सेलिब्रेशन करू. त्यामुळे सखी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता फक्त त्या सेलिब्रेशनसाठी त्या कागदपत्रांवर सही करायला तयार होते. त्याच वेळेला त्यांच्या घरामध्ये कान्हाची एंट्री होते. तो एक भलं मोठं पैशांचं बॅग घेऊन गेटमधून आतमध्ये येतो आणि कोणाशी तरी फोनवर बोलत असतो, त्या काकांशीच बहुतेक. आणि त्यावेळेला एक वॉचमॅन तिथे सांगत असतो की एक मुलगा आला आहे, 70 लाख रुपये घेऊन आला आहे बॅगमध्ये आणि त्याला आतमध्ये यायचं आहे. तर ते काका आता त्याला आतमध्ये बोलवत असतात. आणि दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सरकार मनातल्या मनात म्हणत असतात की आता एवढ्या मोठ्या एम्पायरची मी एकुलती एक मालकीण आहे. आणि इकडे कान्हा जो आहे ना तो पण ती बॅग घेऊन आतमध्ये गेलेला आहे. आणि इकडे सखीची जी लहानी काकू आहे ती विचारते की काय आहे हे, कसले पेपर्स आहेत. पण सखी तिच्या आईकडे बघत असते फक्त, ती विचारत नाही. पुढे या सगळ्या प्रॉपर्टीच्या मॅटरची काय रंगत येणार आहे आणि कान्हा कुठल्या उद्देशाने या घरात आलेला आहे हे आपल्याला पुढच्या भागात समजणार आहे. तर आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.